आज मी तुम्हाला दाखवत आहे, या या इकडून बस ना, माझ्या माहेरचं इसाई देवीचं मंदिर. खूप म्हणजे प्रसिद्ध देवी आहे आणि आजूबाजूच्या गावातले जी लोक आहेत तर यात्रा असती, मला वाटते कधी असते रे यात्रा? कोजागिरीलाच असते ना? हां, दसऱ्यामध्ये नवरत्न झालं की कोजागिरी पौर्णिमेला इथं खूप मोठी यात्रा असते. आजूबाजूच्या गावाचे लोक बैलगाडी घेऊन कोण येतंय, कोण वाहनानं येतंय. पण ह्या इसाई देवीला प्रसन्न होणारी देवी असं मानलं जातं. ह्या देवीला नवस केले की प्रसन्न होते. मग हे असंच एकमेकाची चर्चा चालू असताना एक शिक्षिका सहल घेऊन आली ती इथं. आणि सहल घेऊन आल्यानंतर ती, तुला माहीत आहे का रे ती झालेलं काय झालं होतं, ती फंटा पडलेलं. मग ती शिक्षिका सहल घेऊन आली आणि तिला कोणतरी सांगितलं की ही देवी प्रसन्न होणारी आहे, देवी प्रसन्न होती. ती शिक्षिका म्हणली देव फिव काय नसतात म्हणली, उगा ही अंधश्रद्धा आहे म्हणली. मग ती ही ही इथलं वडाचं झाड, मग ह्या वडाच्या झाडाखाली ती शिक्षिका आणि विद्यार्थी सगळेच बसलेले होते. सावली होती म्हणून ऊन खूप झालेलं होतं. आणि झालं, वडाचा फंटा मोडला आणि खाली पडला. खाली पडल्यानंतर ते खाली बसलेल्या मुलांना कुणालाच नाही लागलं, पण त्या शिक्षिकेचा पाय मोडला होता. कारण तिनं देवापुढं बसूनच म्हणजे देवीपुढं बसूनच म्हणली की देवी फिवी काही खरं नसते, अंधश्रद्धा आहे. आणि परत एकदा आणखीन असंच उन्हाळा म्हणजे दुष्काळ पडला होता वाटतंय आणि कोजागिरी पौर्णिमेला पाणीच नव्हतं. आत्ता पण ती विहीर आहे तिथं, मग पाणी नव्हतं. सगळ्या गावाला चिंता पडली की आता यात्रेकरू तर येणार, पाखराला पील म्हणलं तर पाणी नाही, काय करायचं काय नाही, अशी चिंता पडल्यानंतर मग इथं एक छोटासा ढव होता वाटतंय, छोटासा खड्डा होता. आणि मग त्या खड्ड्यामध्ये 2-3 तांबेच पाणी, म्हणजे एक लय झालं 2 घागरी पाणी दिसत असेल. पण एवढे एक 1000-2000पेक्षा लोकसंख्या जास्त येते यात्रेला, पण 2 घागरी दिसणाऱ्या पाण्यानं पूर्ण येणारे यात्रेकरू पाणी पित होते, पूर्ण येणारे. तरी पण ती खड्डा संपतच नव्हता. 2 घागरी कायम तेवढंच पाणी दिसायचं. सगळे यात्रेकरू पिऊन गेले तरी कायम तेवढंच पाणी होतं. आणि मग यात्रा संपली आणि दुसऱ्या दिवशी मानानं त्या खड्ड्यातलं पाणी आटलं. म्हणजे अशा आम्ही म्हणजे आता आमच्या लहानपणापासून खूप काही अशा घटना ऐकतो की ईसाई देवी इकडं प्रसन्न झाली. ईसाई म्हणजे एकदा पण तळं बांधलेलं होतं वरती, म्हणजे आमच्या गावाच्या वरून तळं बांधलं. मग तळ्याची पाळू असती ना, तर ती पाळू थोडी कच्ची बांधण्यात आली. इंजिनियरनं चुकीचं ही केलं आणि पाळू कच्ची बांधण्यात आली. मग आता पाळू कच्ची बांधल्यानंतर खूप मोठा पाऊस झाला आणि मग मोठा पाऊस झाला, ते आता मोठा पाऊस झाल्यानंतर तळं भरलं आणि तळं भरल्यानंतर ती पाळू फुटणार होती. मग ती इंजिनियरला कुणीतरी फोन करून सांगितलं की तुम्ही पाळू व्यवस्थित बांधली नाही, तळं भरलंय आणि ती पाळू फुटणार. ती जर तळ्याची पाळू फुटली असती तर आमचं गाव, आमच्या खालचे 2-3 गाव पाण्यात वाहून गेली असती. मग तो इंजिनियर रातोरात आला आणि साईदेवीला नवस बोलला की म्हणला फक्त आजची रात्र म्हणला ही तळ्याची पाळू फुटू देऊ नको, मी उद्या ती व्यवस्थित बुलडोजर लोलर आणून व्यवस्थित चोपून ती घेतो. आजची रात्र फक्त फुटू देऊ नको. तर खरंच इतका मोठा पाऊस होता, पण त्या रात्री पाळू फुटली नाही. मग त्या ह्यानं बकरं वगैरे देवीला कापलं. आणि म्हणजे असे कितीतरी लोक आहेत की देवीवर श्रद्धा. आमचं तर सगळं लहानपणच गेलं म्हणा, आम्ही लहानपणापासून निवदं खाऊन ह्या, कारण लहानपणी परिस्थिती बिकट होती, वडील दारू पित होते. त्यामुळं मग आम्ही काय करायचं, लगन सराई असली की कुणी 10 रुपये ती दक्षिणा नवरा नवरी ठेवत होते देवीला. इथं काही पुजारी असा कंटिन्यू नसतो देवीला. मग हे गावातले लोकच येऊन ईसाईच्या म्हणजे ईसाई देवीला जे ठेवलेले पैसे ती लेकरं ती येऊन घेऊन जातात. निवदं वगैरे ठेवले की खाऊन जायचे. म्हणजे आमचं लहानपण गेलेलं ह्या ईसाई देवीचे, कारण आमच्या आजीचं शेत शेजारीच आहे ना, त्यामुळं आमचं सगळं लहानपण गेलं ईसाई देवीचे निवदं वगैरे खाऊन. आम्ही दसऱ्यात वगैरे सारखं इकडंच यायचो. कपडे धुवायला पुढं वडा आहे मोठा, त्या वड्याला धुणं धुवायला ती यायची. म्हणजे आम्ही कंटिन्यू आमचं सगळं ईसाई देवीचं, आणि एकदम प्रसन्न होणारी देवी आहे.